जिल्हा परिषद अ, गटासंदर्भात अ, काय सांगाल लोकांना आव्हान?
सैदापूर जिल्हा परिषद गटाच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आज आमच्या गोवारे गावामध्ये आलेलो आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचं वातावरण आणि परिस्थिती गोवारे गावामध्ये मला बघायला मिळते आहे. मागच्या कालावधीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून आपण गोवारे गावासाठी चार कोटी सहा लाख रुपयेचा निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे. या निधीमध्ये गावाला जोडणारे सगळे प्रमुख रस्ते हे करण्याच्या बाबतीमधलं काम आपण गोवारेकरांसाठी करून दिलेलं आहे. गोवारे हे महत्त्वाचं गाव आहे, कारण सैदापूर गावाच्या जवळ आहे, तसंच कराड शहराच्या जवळ असणारं हे गाव आहे. या गावामध्ये जे प्रमुख रस्ते होते ते आपण केलेले आहेत, पण काही ठिकाणी जसं आमचा हनुमान नगर आहे तिथं काही रस्त्याची कामं बाकी आहेत, ती सुद्धा कामं आम्ही येणाऱ्या काळामध्ये प्रायोरिटीवर घेऊन सगळी करणार आहोत. लोकं देखील इथं समाधानी आहेत आणि भारतीय जनता पार्टीबरोबर राहण्याची भूमिका सगळ्या लोकांची आहे. मला निश्चित खात्री वाटते की जिल्हा परिषदेचे आमचे उमेदवार आदरणीय सागरदादा यांना मोठा मताधिक्यानं लोकं निवडून देतील आणि आमच्या आदरणीय पंचायत समितीच्या उमेदवार माधवीताई यांना देखील लोकं निवडून देतील असा माझा आत्मविश्वास आहे.
अ, बाबा, सैदापूर पावकेश्वर मंदिराचं काय स्टेटस आहे?
पावकेश्वर मंदिरासाठी राज्य सरकारकडून सोळा कोटी रुपयाचा निधी हा सँक्शन झालेला आहे. ज्या मंदिरांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे किंवा महत्त्वाची जी मंदिरं आहेत राज्याच्या दृष्टिकोनाने, एक इतिहासाच्या दृष्टिकोनाने, अशा मंदिरांपैकी पावकेश्वर मंदिर हे एक आहे आणि त्याचं काम प्रगतीपथावर आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही निवडणुकीनंतर त्याची आढावा बैठक कामाची फॉलोअपची घेणार आहे आणि निश्चित स्वरूपी त्याच्यामध्ये काम स्पीडअप करून लवकरात लवकर आमच्या पावकेश्वराचं मंदिर पूर्ण होईल याच्यासाठीचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.